योगेशजी बोबडे साहेब, आपलाही सन्मान होतोय. गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला.
फायनलचा फेरा सुटला.
लढत चालू झाली. 8 गाड्या आणि 8 गाड्यामध्ये लढत चालू आहे.
लगेच फायनलचा मानकरी सुरुवात आहे.
कोण होणार एक नंबरचा मानकरी काही क्षणात जाऊ दे. लढत चालू आहे. लढत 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 झाली.
फायनलचा मानकरी, फायनलचा मानकरी बावरे आणि चकमक.
सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा. घ्या, कागद आहे, कागद आहे सरांच्याकडे.
फायनलचा मानकरी चकमक आणि बावऱ्या.
हॅलो, पोपट लोखंडे यांना स्टाफवर स्टेज पाशी उपस्थित राहायचं आहे. पोपट लोखंडे यांना आपणास विनंती आहे, आपल्याला स्टेजवरती उपस्थित राहायचंय. पोपट लोखंडे अण्णा.
फायनलचा फेरा वेळेत सुटतो. आज या ठिकाणी बापूंनी परत एकदा सिद्ध करून दाखवलं.